Dip's Art Passionमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मैत्रिणींनो, आजच्या व्लॉगमध्ये आपण पावसाळा विशेष गाजर आणि बीटाचं सार पाहणार आहोत. तेव्हा रेसिपीला सुरुवात करूयात. कुकरमध्ये 1 ते 1.5 चमचे साजूक तूप घेऊन त्यात तमालपत्र, कांदा, आलं लसूण घालून छान परतून घेऊयात. आता 1 वाटी गाजराच्या फोडी आणि बीटाच्या 7-8 लहान लहान फोडी घालूयात आणि सगळीकडून व्यवस्थित परतून घेऊन थोडं पाणी घालूयात. थोडं मीठ आणि हिंग घालून एक उकळी आली की कुकरचं झाकण लावून घेऊयात. पाहू शकता, गाजर आणि बीट छान मऊसर शिजलं आहे. तमालपत्र काढून टाकूयात आणि या सर्वांची मिक्सरमध्ये एक छान दाट मऊसर अशी प्युरी करून घेऊयात. आता या बिडाच्या सॉसपॅनमध्ये ही प्युरी घालून जेवढं कमी जास्त पातळ हवं आहे तेवढं पाणी घालूयात. चवीनुसार मीठ आणि गूळ घालून छान खळखळ उकळी आणूयात. पाहू शकता, साराला छान उकळी आली आहे.
आता या कढल्यात फोडणीसाठी परत तूप घेऊयात. जिरं, हिंग, अगदी चिमूटभरपेक्षाही कमी हळद, कढीपत्ता आणि लाल मिरची असे सर्व जिन्नस घालून छान खमंग फोडणी करून घेऊयात. आता या सारावर थोडं लाल तिखट घालूयात आणि त्यावर ही आपली फोडणी थोडी थोडी करत घालूयात. अशी फोडणी घातल्याने फोडणी सगळीकडे उडतही नाही आणि पदार्थाला छान लाल तवंग येतो. पाहू शकता आपलं गाजर बीटाचं पावसाळा विशेष सार तयार आहे. यात वरून थोडं ओलं नारळ घातलं तरी छान चव येते. बाउलमध्ये काढून घेऊयात. आणि आंबट चवीसाठी वरून अर्ध लिंबू पिळूयात. नुसतं सूप म्हणून गरम भाताबरोबर, खिचडीबरोबर आणि अगदी गरम कांद्या पोह्याबरोबर सुद्धा हे गरम गरम सार अगदी चालून जातं. मैत्रिणींनो, आजचं हे पावसाळा विशेष गाजर बीटाचं सार नक्की करून पहा आणि जाता जाता Dip's Art Passion या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि आजच्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूयात लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.